नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर Dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 29 ऑगस्ट आणि 29 ऑगस्टचे आपण दररोज सकाळी 6:30 वाजता महत्त्वाचे 20 प्रश्न पाहत असतो. प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. ठीक आहे, सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात मित्रांनो. आपण सुरू करतोय आजचे महत्त्वाचे करंट अफेअर. ठीक आहे, ओके, चलो. कालचा प्रश्न असा होता मित्रांनो की नागपूर जिल्ह्यातील कोणते गाव देशातील पहिले स्मार्ट व इंटेलिजंट गाव बनले आहे? त्याचं उत्तर आहे सात नवरी हे त्याचं गावाचं नाव आहे. ठीक आहे, आणि मित्रांनो थोडी दिलगिरी व्यक्त करतो. कालचा एक नववा प्रश्न होता, कोणत्या राज्यामध्ये मारबत सण साजरा केला जातो? त्याचं उत्तर आहे महाराष्ट्र राज्य. माझ्याकडून चुकून मित्रांनो लक्षात ठेवा राजस्थान झालं होतं. याचं उत्तर काय? महाराष्ट्र राज्य. आणि खास करून नागपूरमध्ये हा सण आपण साजरा करतो. ओके, चलो नेक्स्ट क्वेश्चन. आजचा पहिला प्रश्न, पहिली खेलो इंडिया वॉटर स्पोर्ट्स स्पर्धा कुठे झाली? तर श्रीनगरमध्ये झाली. खासियत काय मित्रांनो? बघा, दाल लेक श्रीनगर काश्मीरमध्ये झाली. लक्षात ठेवा, तारीख थोडी चुकलेली आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे, हां, खेळ होता कायकिंग आणि कोनोईंग. लक्षात ठेवा, एकूण खेळाडू 190 होते. पदतालिकेत पहिला होता मध्य प्रदेश, ज्याने 18 पदके जिंकले, 10 सुवर्ण. दुसरे होते भारतीय लष्कर, 11 पदके 8 सुवर्ण. तिसरे होते जम्मू काश्मीर, 10 पदके जिंकले होते. ओके, ठीक आहे, पहिला कोण, कुठलं राज्य मग? मध्य प्रदेश. दुसरा भारतीय लष्कर, तिसरा जम्मू काश्मीर. नेक्स्ट, कुठले उच्च न्यायालय न्यायव्यवस्थेत AI वापरण्यासाठी मार्गदर्शक तत्वे जारी करणारे पहिले ठरले आहे, असा प्रश्न विचारलाय. तर उत्तर आहे न्यायव्यवस्थेत AI वापर जाणारे पहिले उच्च न्यायालय केरळ उच्च न्यायालयाने मार्गदर्शक तत्वे जारी केले. AI फक्त सहाय्य साधन, अंतिम निर्णय न्यायाधीश करतील. डेटाचे संरक्षण, गोपनीयता महत्वाची. न्यायाधीश आणि कर्मचारी यांना AI वापरायचे प्रशिक्षण तो कोणी सुरू केले? केरळ उच्च न्यायालयाने सुरू केलेलं आहे. तिसरा प्रश्न, CISFचे पहिले पूर्णपणे महिला कमांडो युनिट कुठे सुरू करण्यात आलेले आहे, असा आपल्याला एक सिंपल साधासा प्रश्न विचारलाय, तोही आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, आपण डिटेल पाहूया. लक्षात ठेवा की महिला कमांडो युनिट CISFचे पहिले पूर्णपणे कमांडो युनिट, ठिकाण बारवाह, मध्य प्रदेश, 30 महिला कर्मचारी, कालावधी 8 आठवडे, प्रशिक्षण फिटनेस, शस्त्र हाताळणी, लाईव्ह फायर रॅपलिंग है ना, सर्व्हायव्हल ड्रिल, उद्देश लिंग समानता, महत्त्वाच्या आस्थापनाची सुरक्षा. कुठे सुरू केले? बारवाह, मध्य प्रदेश. चौथा प्रश्न, गगनयान मोहिमेसाठी क्रू मॉडेलची पॅराशूट प्रणाली चाचणी कोणत्या विमानातून करण्यात आली? प्रश्न खूप सुंदर आहे, कोणत्या विमानातून करण्यात आली असं आपल्याला विचारलं गेलं आहे आणि ते आपल्याला माहीत असणं मित्र खूप आवश्यक आहे, कारण की असे सुद्धा प्रश्न आपल्याला येऊ शकतात आणि आपल्याला माहीत असणं तो प्रश्न सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. आपण जर पाहायला गेलं C-17 globe master, लक्षात ठेवा, या प्रणालीतून पॅराशूट प्रणाली चाचणी घेण्यात आली आहे. गगनयान मोहिमेचे एअरड्रॉप चाचणी उद्दिष्ट पॅराशूट प्रणाली तपासणी.
C-17 global master विमानाने क्रू मॉडेल 4.5 किलोमीटर उंचीवर नेले. पॅराशूटने वेग कमी केला. क्रू मॉडेल सुरक्षितपणे समुद्रात उतरले आणि सहभागी इस्रो, भारतीय वायुसेना, DRDO, भारतीय नौदल, तटरक्षक दल. महत्व अंतर्वेळांच्या सुरक्षित परतीसाठी खात्रीशीर टप्पा असं म्हटलं गेलं आहे. पाचवा प्रश्न, मराठा समाज मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्षपद कोणाकडे सोपवण्यात आले आहे? तर लक्षात ठेवा, राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे स्वीकारण्यात आले आहे. मराठा समाज मंत्रिमंडळ समिती अध्यक्षपद, मराठा आरक्षण प्रश्नासाठी मंत्रिमंडळ उपसमितीची पुनर्रचना, अध्यक्षपद जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आधीचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील आता फक्त ते सदस्य असतील. सहावा प्रश्न, भारताच्या पहिल्या व्यापक सर्वेक्षणानुसार देशात किती नदी डॉल्फिन आढळल्या आहेत? तर किती डॉल्फिन आढळले आहेत? तर 5689 डॉल्फिन आढळलेले आहेत असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा, टोटली पाहायला गेलं, ॲक्च्युली पूर्ण भारतामध्ये जर पाहायला गेलं, हे गंगा नदीच्या लक्षात ठेवा, पूर्ण भारतात जर आपण पाहायला गेलं तर टोटली जर एकदम पाहायला गेलं तर 6327 आहेत. मित्रांनो लक्षात ठेवा, 6327 आहेत. नदी डॉल्फिन सर्वेक्षण भारतातील पहिल्या व्यापक सर्वेक्षणात 6327 नदी डॉल्फिन्स, गंगा नदी उपनद्या 5689, ब्रह्मपुत्रा प्रणालीमध्ये 635 आणि बियास नदीमध्ये 3. जाहीर पंतप्रधान नरेंद्र मोदी जुनागड गुजरातमधून जाहीर केलं आणि राष्ट्रीय वन्यजीव मंडळाच्या 7व्या बैठकीत ते जाहीर करण्यात आलेलं आहे. ठीक आहे. सातवा प्रश्न, भारताचे पहिले टेक्सटाईल मशीन पार्क कोठे उभारण्यात येणार आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे मित्रांनो, तर तो कानपूरमध्ये उभारण्यात येणार आहे. भारतातील पहिले टेक्सटाईल मशीन पार्क ठिकाण कानपूरजवळ भोनगाव परिसर, चपरघाटा गाव, UP. क्षेत्रफळ 875 एकर, मॉडेल PPP, सार्वजनिक खाजगी भागीदारी आणि उद्देश मेक इन इंडिया अंतर्गत कापड यंत्रसामग्री निर्मिती आयात कमी करणे हा त्याच्या मागचा उद्देश होता. ठीक आहे. आठवा प्रश्न, अक्षबी हे कोणत्या उद्देशाने विकसित करण्यात आले आहे? अक्षबी काय आहे? आपदा क्षती विवरण. CDAC India विकसित ई डिजिटल वॉलेट आहे. उद्देश आपत्तीमुळे पूर, दुष्काळ, भूकंप बाधित कुटुंबाचे आर्थिक नुकसान नोंदवणे, माहिती उपयोग शासकीय योजना, विमा मदत वितरणासाठी. तर उत्तर काय, तर मुख्य उद्देश काय त्याचा विकसित करण्यात आले आपत्तीतील नुकसान नोंदणीसाठी सुरू करण्यात आलेले आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन नववा, सशक्त पंचायत समृद्ध महाराष्ट्र हे घोषवाक्य कोणत्या अभियानाचे आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. कोणत्या अभियानाचे आहे? तर मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचे आहे. ॲक्च्युली पाहायला गेलं सध्या या अभियानाअंतर्गत जे पुरस्कार दिले जाणार आहेत त्याची नोंद सुरू झालेली आहे. ठीक आहे, ओके. पुढं नेक्स्ट क्वेश्चन दहावा, लंडनमध्ये महाराष्ट्र भवन उभारण्यासाठी किती निधी मंजूर करण्यात आलेला आहे?
तर लक्षात ठेवा, 5 कोटी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. लंडनमधील महाराष्ट्र भवन, महाराष्ट्र भवन उभारण्यासाठी 5 कोटीची निधी मंजूर. अजित पवार. मराठा समाजासाठी सांस्कृतिक केंद्र, कला, सांस्कृतिक जपणे आणि प्रास्ताविक जागा महाराष्ट्र मंडळ लंडनमध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन 11वा, INS Surat या स्वदेशी युद्धनौकेची चाचणी कोठे करण्यात आलेली आहे? असा आपल्याला प्रश्न विचारलाय, कोठे करण्यात आली? तर समुद्रातील लक्ष्यांवर करण्यात आलेली आहे. INS Surat भारतीय नौदल स्वदेशी युद्धनौका INS Surat बनावट भारतातच, आधुनिक सेन्सर, रडार, क्षेपणास्त्र प्रणालीसह सज्ज. अशी चाचणी समुद्रातील लक्ष्यावर अचूक प्रहार येथे करण्यात आलेली आहे. 12वा, भारतीय सैन्याने आयोजित केलेला पहिला आरोग्य सेतू सराव कुठे आयोजित करण्यात आला होता? तर उत्तर आहे आसाममध्ये आयोजित करण्यात आला होता. 13वा प्रश्न, राष्ट्रीय युवा पुरस्कार कोणत्या मंत्रालयाचा उपक्रम आहे? युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाचा उपक्रम आहे. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो 14वा, प्रकल्प 17 अंतर्गत कोणत्या शिपयार्डने INS Udaygiri बांधली होती? लक्षात ठेवा, थोडंसं इथं पॉईंट चुकलाय जरा इथे, ठीक आहे, चुकला इन this double time झाला, लक्षात ठेवा. त्याचं उत्तर आहे माझगाव डॉक शिप बिल्डर्स लिमिटेड. लक्षात ठेवा, कुठे आहे? मुंबईमध्ये आहे. ठीक आहे, मुंबईमध्ये आहे, हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. 15वा, मैत्री हा संयुक्त लष्करी सराव भारत आणि कोणत्या देशामध्ये होतो? तर तो थायलंड आणि भारतात दोन देशादरम्यान होतो. 14वी आवृत्ती आहे, 1 ते 4, 14 सप्टेंबर 25 उमेरोई मेघालयमध्ये होणार आहे. दहशतवाद विरोधी ऑपरेशन अर्ध शहरी भूभागातील प्रशिक्षण 5 वर्षांनी पुन्हा भारतात आयोजित करण्यात येतो. ठीक आहे, पुढं 16वा, नमस्ते योजना कोणत्या दोन मंत्रालयांद्वारे राबवली जाते? नमस्ते योजना विचारले तर लक्षात ठेवा, तर MOSGE आणि MOHUA या अंतर्गत राबवली जाते. ठीक आहे, नमस्ते योजना नॅशनल ॲक्शन फॉर है ना मेकॅनाइज्ड इकोसिस्टीम, लक्षात ठेवा. उद्दिष्ट स्वच्छता, कामगारांचा सन्मान, सुरक्षितता, सामाजिक आर्थिक उन्नती. दोन मंत्रालय. आता बघा फुल नेम काय, सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालय, दुसरं गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालय अंतर्गत, या दोन मंत्रालय अंतर्गत राबवला जातो. ठीक आहे, लक्षात असावं, इकोसिस्टीम आहे, नमस्ते योजना आहे, आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. 17, गगनयान मोहीमेसाठी क्रू मॉडेलची पॅराशूट प्रणाली चाचणी कोणत्या विमानातून करण्यात आली? C-17 globe मास्टरमधून करण्यात आलेली आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन 18वा, न्यू डेव्हलपमेंट बँकेचे नवीन उपाध्यक्ष व मुख्य जोखीम अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? त्याचं उत्तर आहे लक्षात ठेवा, राजीव रंजन यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, पुढे 19वा, टेरियर सायबर क्वेस्ट 25 नवी दिल्ली येथे कोणी लॉन्च केला आहे? तर IIT Madras Cyber Peace, Indian Army Research Cell वरीलपैकी सर्वांनी लॉन्च केलेला आहे. 20वा प्रश्न, भारतातील पहिला शहरी सार्वजनिक वाहतूक रोपवे कोणत्या शहरात बांधला जात आहे? तर तो वाराणसीमध्ये बांधला जात आहे. आणि आजचा प्रश्न, नुकतेच कोणता देश आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सचा सदस्य बनला? ऑप्शन आहे भूतान, नेपाळ, श्रीलंका, बांगलादेश. आपल्याला उत्तर सांगायचं आहे की याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्रो, आपण सर्वचे सर्व प्रश्न घेतले, प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा आहे आणि प्रत्येक प्रश्न आपण अभ्यास करणं सुद्धा गरजेचं आहे तेवढंच, कारण की प्रत्येक प्रश्न आपण खूप मेहनतीने घेतो. ठीक आहे, ओके. आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.